हे बघा, कट्ट आले सगळे. सो फायनल मित्रांनो, थोडासा इथला शूट कंप्लीट झालेला आहे. बस बाकीचं थोडंसं आहे पण आहे अजून. ठीक आहे, नेक्स्ट स्पॉट तुम्हाला मी तिथे मंदिराजवळ मी नेऊन देण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, गुड इव्हनिंग. येस, कारण का दुपार झालेली आहे, त्याच्यामुळं हा व्हिडिओ तर शूट असणारच आहे. आणि मित्रांनो, फायनल मित्रांनो, मी खूप दिवसातनं माझ्या जुन्या लाईफमध्ये मी पुन्हा एकदा आलेले. सो स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एका आपल्या मेकिंग ब्लॉगमध्ये, कारण का मी जस्ट शूटला आहे आणि शूटिंगला मी सुरुवातीला मी सकाळचा मी आज माहिती आहे का मी जरा ब्लॉग शूट नाही केला, मी तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करतो. पण आमचा नेक्स्ट जे लोकेशन आहे ते हे आहे, जेणेकरून मी आता पुन्हा एकदा मी आलेलो आहे लोकेशनवरती. नेक्स्ट लोकेशन पुन्हा एकदा का नाही, पण मी तुम्हाला आपल्या जे मंदिरामध्ये आम्ही जे शूट केलं ना, मी ते तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करेन. I hope हा तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल. सो मित्रांनो, असं खूप दिवसातनं असं बरं वाटतंय की आमच्या जुन्या लाईफमध्ये आम्ही आलेले आहेत आणि आम्ही आमच्या करिअरची सुरुवात केलेली तो म्हणजे आपला अजय भाई. सो माझ्यासोबत आहे भाई यार. सो मग आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलं असेलच आपला अजय भाई स्पेशली माणूस आणि आमचा सिंगर आहे यार. खूप म्हणजे माहिती आहे का, तुम्ही बघत असेल आणि जे तुम्ही आपल्या यूट्यूबला जाऊन नेहमी सर्च करा की आपला अजयभाईची सिंगरची गाणी जी असतात ती खूप हिट असतात. आणि आज खूप दिवसातनं पुन्हा एकदा भेटलेलो आहे. सो भावा, आपल्या छोट्याशा या ब्लॉगिंग चॅनलमध्ये बघून आज कसं वाटतंय? आणि
खूप छान वाटतं, खूप छान वाटतं, कारण फार दिवसातून आपण भेटलो, फार खूप खूप गॅप मोठा पडला आणि भेटलो, ते पण एकदम चांगल्या देवीच्या गाण्याच्या शूटसाठी.
वर्षातनं सांगितलं तरी पण काय नाही. <laughs> हा हा ना, हा गाण्याच्या शूटसाठी
I am so happy.
Thank you, एक छोटीशी भेट दिलीस त्याच्याबद्दल. <laughs> तर आपला ब्लॉग बघायचा आपण प्रयत्न करा आणि आम्ही तुम्हाला संध्याकाळचे हा ब्लॉग मी टाकायचा मी प्रयत्न करेन. I hope हा म्हणजे छोटीशी व्हिडिओची शूट मी तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करेन आणि आपल्या जे कलाकार आहेत ते तुम्हाला सर्व दाखवायचा मी प्रयत्न करणार आहे. सो बघायचा प्रयत्न करा आणि हा ब्लॉग कसा होतोय आम्हाला कमी करून नक्की कळवा. तर भेटूया आपल्या, तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करतो. ठीक आहे. सो आपले काठे सर आहेत, हा डायरेक्शन करते आणि कॅमेरामॅन तर आपण मीच आहेत. तर बाकीच्या शूट तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करेन. ठीक आहे. सो काठे सर, लॉंग टाईम पुन्हा एकदा भेटतोय आपण शूटमध्ये, नाही का? आणि हे सर आपले आहेत, काठे सरांच्या सोबतच आहेत. सर नाव सांगा. अशोक पाटील सर आहेत. सरांचेच, काठे सरांच्याच फील्डमधले आहेत टीचर. <laughs> हा ना. सो खूप दिवसातनं पुन्हा एकदा आपल्या जुन्या लाईफमध्ये भेटलेले आहेत. सो बघत राहा आणि आहेत आपल्या इथं चालू आहे. आणि तुम्हाला मोस्ट इम्पॉर्टंटली पार्ट ऑफ माणूस जो <laughs> भालेला सर, सुपा सर आणि भेटलेले आहेत खूप दिवसातनं. आणि फायनल मित्रांनो माहिती आहे का, हे जे सॉंग्स आहेत ना ते भालेराव सरांचंच आहे आणि त्यांच्याच आवाजातून आहे. सो बघा तुम्हाला कसं वाटतंय आणि हां रिप्लाय म्हणून कमेंट करून आम्हाला कळवा की कसं झालेलं आहे, नाही का? <laughs> सो गायस, आपली बघा या शूटची तयारी कशी होते, थोडंसं तयारी चालू आहे आपली. ठीक आहे, आपले काटे सर म्हणजे लावलं त्यांनी. ठीक आहे, थोडीशी बाकी आहे, पण थोडीशी अजून बाकी राहील, म्हणजे भरपूर जणांचं अजून तुम्हाला प्रॉपर पूर्ण झाल्यानंतर कसं वाटतं हे तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, हे कलाकार, हे हाय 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 हाय. चला तुमची कॅमेराचं टेस्टिंग करून बघूया. ठीक आहे, हो ठीक आहे, कंटिन्यू चालू ठेवा सर. ठीक आहे, असं ठेव.
हिलवतोस. हात कापवतो, दुसरा काही नाही.
असं पकड, असं याच्यावर असं असं हे असं पकड.
नाही बघ.
हॅलो गायस, यो फायनली थोडीशी इथली गाण्यातली शूट झालेले आहे. आणि चला आता इथून ये देखो गायस, या आपली पूर्ण टीम आजच्या या सॉंगची. हा <laughs> पण नेक्स्ट सॉन्ग आपण लवकरच घेऊन येऊ, पण हे तर कंप्लीट होऊ द्या. तर फायनल मित्रांनो इथून झालेले आणि हे सर्व आहेतच सर्व आपले मेंबर्स आणि हा डान्स, ठीक आहे, डान्सर आपले. तो इथूनशी जरा झाला, आता इथूनशी डायरेक्ट आपल्याला तुम्हाला मंदिरात भेटू. पाहिजे ना पूर्ण हे कॅरेक्टर्स, मेन लीड कॅरेक्टर तो उभं केलेले आहेत आम्ही. <laughs> आपली सिंगर <laughs> इथं भालेराव सर आपले सिंगर. आणि
मी त्यांची मुलगी.
अरे बरं झालं इंट्रोड्यूस दिलं तू. <laughs> वाव, चला ठीक आहे, आता हिला कॅमेरामॅन बनवतो आपला ब्लॉग शूटसाठी. ठीक आहे, वहिनी आला लक्षात? तुमचा जास्त नाही, थोडासाच आहे. दोनच कडवे. सगळे का फिरव ना तू, एकाच नको तू. सगळे का फिरव, सगळा नॅचरल सगळा दाखवा होता. हो भालेराव सर, हा भेटला का?
बोला एक मिनिट. मला पाहिजे आहे ना माझ्या नारळ तिकडे.
एक पण नाही मिळत. मी त्या
आपल्याला एक हे वाजेल तेव्हा भटजी बेल वाजवताना घ्यायचं. आता मला इकडे गरज नाही, डायरेक्ट बेल वाजवायचं.
हा
चला या. आता काय भैया, तुम्ही डायरेक्ट इकडे चालत आहे.
सगळे जण येतील ना इथं इथपर्यंत?
अयो या.
ऐका ना, इथपर्यंत सगळे येतील ना?
हां हो ये तू पण चालेल, थांब मागे.
ठीक आहे, रेडी
हां रेडी या.
या.
या बस आपल्या साईडला लटलो डायरेक्ट इकडे. आता प्ले. थांब तिकडे.
तू आता आतमध्ये जा, त्याचं का नाही नाही, ते नको ना, मी यांचंच घेऊ आता.
मी पण माझं नको आता, नको. हां दोघांचं तुम्ही थांबत असेल थांबा मागे, काय प्रॉब्लेम नाही. थांबा मागे.
ताई इथे थांबा.
या इकडे,
वायर आहे.
इकडे थांबा इकडे.
तुम्हाला फक्त आता
बस थांबतो पण चालेल.
हे करून दाखव ना.
हा आता यांचं लिपसिंग आहे, यांचं लिपसिंग.
हां हां ओके.
वहिनी तुमचं ते झालं, हे झालं ना, म्हणजे काही सांगू मी आईची माहिती, जगली शिव्या अशी लखलखती. हे तर मागं ना तुझ्या तर ठाई विश्वाच्या आई ठेवा तुम्ही, हे हे ठेवा. इथे ठेवतात ना का तिकडे ठेवतात मध्ये?
इथे ठेवा.
इथे ठेवा. कारण करू ते चल नाका चल चालू झालं ना, त्यापुढे हा तो काय करतो लावतो मी.
हो.
आता लगेच चालू चल नाव काय चल. आता घटल्या बोल. चल सोनू चल घटल्या बोल.
चल सोनू चल सोनू रे दर्शनाला, चल.
हा यस. बोल मी चल नाका चल.